हापशामध्ये पाणी आहे का पाण्यामध्ये हापशा आहे, तुम्हाला काही समजा ना. माझ्या या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. राम राम मंडळी, कसं काय चाललंय? तर बरं का भावानो, हा जो हापशा आहे ना लय जुन्या काळातला आहे. इथे यापूर्वी ना गाव वसलेली होती, त्याच्यातलं हे मंडप गाव. आमचे सासरे या मंडप गाव गावात राहत होते. त्याच ठिकाणी आता हे धरण झालं. त्याच गावातलं हे महादेव मंदिर. हे महादेव मंदिर पूर्ण पाण्यामध्ये असतं, पण आता काय झालंय, धरणाला पाणी कमी झालंय ना, म्हणून आता हे मंदिर दिसतंय. हे मंदिर फार पुरातनकालीन आहे. विशेष म्हणजे धरणाचं पाणी वसरल्यानंतर इथं पूजा केली जाते. बघा इथं बाहेर महादेवाची पिंड. मला अजून विशेष एक वाटतं, इथे एक झाड आहे. कित्येक महिने हे झाड धरणातल्या पाण्याखाली असतं, तरी हे झाड सडलं नाही, कुजलं नाही. याच्या मागे काहीतरी गुपित लपलेलं आहे. तुम्ही म्हणाल झाड कोणतं? व्हिडिओ थोडा पाठीमागे घेऊन बघा. चला तर आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊ. आतमध्ये महादेवाची पिंड आहे. मित्रांनो, भावांनो, दर्शन घ्या बरं का. आम्ही जेव्हा या धरणाजवळ गेलो तेव्हा 5:30-6 वाजले होते. तेव्हा सूर्य मावळला होता. मी मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला गेलो, तिकडे पाणीच पाणी होतं. मी आपलं मस्त पैकी धरणाची फुटेज घेऊन टाकली. मग आपला कॅमेरा मंदिराच्या कळसाकडे वळवला. बघा ती कळसाची डिझाईन. हे बांधकाम खूप जुने बांधकाम आहे. आमचे पोर महादेव पिंडीचं दर्शन घे, कुठं मंदिरात जाऊन दर्शन घे, त्यांचं चाललं होतं इकडे तिकडं. या ब्लॉग मधला पार्ट 3 पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.